बेले बेले, थांबा थांबा थांबा. या या या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
हाय की हाय बाहेर. घाण होते आणि तुम्हाला त्रास. जमा अजून एकटा यायला लागलाय.
कोणाला घर विकणे आहे? हा, कोणाला विकत घ्यायचं घ्या तिकडं. माझ्याकडे तर काय एवढा पैसा नाही. तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा, त्यानंतर पैसा येतील माझ्याकडं. चल पिल्ल्या, मारा, जन्म दिसेल तेवढा मार, जेवढा मारता मार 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 मार, नीट मार मार मार. ए ए, चेगाड.
झाली तर मज्जा एकदा.
ए दादा नमस्ते. ए
एकटा गावला आहे.
धर धर धर. तर माझ्या भावाला कोणतं खावला आता त्याला शिकार. आता जला जाऊया शिकार करायला.
मला
ए बेले बेले, थांबा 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 थांब तर
फक्त फक्त
यार दादा ऋषी.
फक्त फक्त बघा.
ए पिल्या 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 पिल्या, phone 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 phone.
काम करा आंघोळ.
हा चांगला
हो तुम्ही जरा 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 तसं नसतं रंगपंचमी आहे.
जरा. हा, रंगपंचमी आहे, रंगाचा व्यवहार आहे.
तुम्ही दरवर्षी मिरजेत खेळताय, आज जत्रेत खेळा.
तर भावांनो, आता शिकार चालू आहे, पण हा कुत्र्याला भांडा लागले आता. ए माझा भाऊ आता शिकार करायला मूड मध्ये. हा.
ए भावड्या उघड रे, मी उघड की उघड.
अरे
आम्हाला
<laughs>
ए भावड्या ए.
काय म्हणून तर आलेलं बाकी काय झालं ते ह्याला ह्याला आणलेलं होतं. आम्हाला पण जरा दे की बाबा.
या या या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
हाय की हे बाहेर घाण होते आणि तुम्हाला कुठं
इथं या, खाली. यार एवढं का धावा आला?
काय
या. मिशन सक्सेसफुल.
जमा अजून एकटा यायला लागलाय.
कोणाला? तर भावांनो, ऋषाचं मिशन सक्सेसफुल झालंय. मिशन काय ह्याचं शिकार.
मामा उघडं झालं.
हा, आमचं बैल तर काय साठ सोडणार पण पालता काय?
इथं आमच्या इथं असते.
हा, चांगला आहे लागा.
मोबाईल कागद लावायला नाही, खराब होते.
झालं तरी चालतंय. आता काय रेकॉर्ड करलो आम्ही, ब्लॉगर आम्ही पण, Chaha Wala Vlogger.
चहा का कुठं असते?
हां, हे जतचा आहे प्रॉपर.
प्रॉपर जात
भाव आहे माझा बारका.
दोघं दोघं पण
तर भावांनो, जे साई दाबेले आहे ना ते ह्यांचंच आहे आणि ह्यांना आपण आज रंग लावले.
हा येतो तिथं. हा येतो बाजारात ये.
या, मस्त एकदम भावांनो. आता दादा अजून कोणी आले?
चला त्याने बाजारात कपडे बदलालेत त्याने.
ओके
कपडे बदलायला.
चालते भावांनो, good day, happy happy Holi, happy Rangpanchami.
Okay okay.
येतो भावांनो आता नेक्स्ट. तर भावांनो चला आता पुढे जाऊया, पुढच्या रंग लावायला. इथं तर लय मजा आली मला. जास्त काय बोललो नसेल कारण हा त्यांना बाहेर बोलायचं होतं ना त्यामुळं. इथं पण रंगपंचमी चालू आहे, सगळीकडे रंगपंचमी चालू आहे. तुम्ही पण रंगपंचमी करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, काय करताय करा, सगळं करा. अरे वा, आपण आलोय आता पोलीस स्टेशनच्या बाजूला. चला इथनं जाऊया घराकडं. बघ या रोडा चालल्यासारखं. ए इकडं आला, इकडं आला, सगळीकडं दंगा धुडकस नुसतं भावांनो, दंगा धुडकस. काय सांगू तुम्हाला. चल.
हे बघा, त्यांचं साई दाबेली स्टॉल. सारखं डोळा काय चाललंय माझं तर हालच बेकार झालं बाबा. माझा भाऊ कसं चालवायला त्याचं त्याला माहित आहे. ए हे हे ए बघा सगळीकडे पाहुणा हाय म्हणा. पाहुणा मी ते थांबलो नाही, कारण अगर मी थांबलो असतो तर ऑइल पेंट लावलं असतं आणि ते बरोबर नाही भावना. उद्या चहा पण विकायला जायचं आहे, तर चला आता भावना मजा येते का नाही ते कमेंट मध्ये सांगा मला. तुला तर मजा येते नाही?
म्हणजे ते.